पुणे शहरामध्ये गेली चाळीस वर्षांपेक्षा जास्त समाजकारण, राजकारण करणारे गणेश मंडळाचे भक्कम आधारस्तंभ आणि पुणे शहराचे दीपस्तंभ दीपक मानकर यांनी वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत समाजोपयोगी उपक्रम करून साजरा केला आहे. त्यांनी सर्वप्रथम पुणेकरांचं श्रद्धास्थान असलेल्या आराध्य दैवत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती करत दर्शन घेतले. यावेळी बाप्पाच्या चरणी शंखनाद आणि श्रींची आरती करून पासष्ट किलोंचा मोदक अर्पण करण्यात आला.
देशाचं दैवत आहे, विघ्नहर्ता आहे, लाखो भाविक या ठिकाणी येतात. मंडळाचे विश्वस्त खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात आणि गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना केली की सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान भगवंताने असं टिकून ठेवावं. पुण्यामधली शांतता अशीच असावी. गुण्या गोविंदानं पुणेकर नागरिक एकत्र राहायला पाहिजे. आणि मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विश्वस्तांनी मला या ठिकाणी सत्कार केला, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
दीपक भाऊ मानकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या चरणी दीपक भाऊ मानकर यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी त्यांच्या वयाच्या इतक्या वजनाचा आज पासष्ट किलोचा अं, मोदक अर्पण करण्यात आला. सर्व युवकांचं शक्तिस्थान आहे दीपक भाऊ, त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करण्यात आली. महाआरती झाली आणि सगळे कार्यकर्ते त्यावेळेस भाऊंसाठी उपस्थित होते.
पुणे शहरातील दिव्यांग बंधू भगिनींसाठी व्हीलचेअर, अंध व्यक्तींना काठी, एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप, शालेय विद्यार्थ्यांना दप्तरचे मोफत वाटप करण्यात आलं. दीपक मानकर यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी केक, गुच्छ आणि भेटवस्तू न आणता वह्या, पुस्तके, फळे आणावीत असं आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे आलेले सर्व साहित्य पुणे शहरालगत असलेल्या अनाथाश्रम, वृद्धाश्रम येथे त्यांचं वाटप करण्यात येणार आहे. तसेच यावेळी तृतीयपंथी आणि महिलांकडून पासष्ट दिव्यांनी ओवाळण्यात आलं आणि वह्या पुस्तकांची तुलासुद्धा करण्यात आली होती. या प्रसंगी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वर्ध्याचे खासदार रामदास तडस, मुरलीधर मोहोळ, अंकुश काकडे, प्रवीण तरडे, अप्पा रेणुसे, मेघराज भोसले, प्रवीण चोरबोले, धीरज घाटे, शुक्राचार्य वांजळे, राजेश पांडे, विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दीपक मानकर यांना शुभेच्छा दिल्या.
दीपक भाऊ आज त्यांचा वाढदिवस आपण संपन्न करतोय.
भाऊ दिलदार आणि भाऊंना शुभेच्छा देण्याकरता एवढी गर्दी झालेली आहे.
आलोट कार्यकर्त्यांचं आणि मित्र परिवाराचं प्रेम आपण या ठिकाणी पाहतोय.
सर्व भाऊंवरती अमाप प्रेम करणाऱ्या तमाम दर्दी मान्यवरांचं स्वागत आहे.
एक अतिशय सच्छील कार्यकर्ता, अडी अडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची पुणे शहरामध्ये ओळख आहे.
या ठिकाणी डाव्या बाजूने स्टेजवरती यायचं आहे, उजव्या बाजूने प्रस्थान करायचं आहे.
खरं म्हणलं तर पुणे शहराच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जर का उमेदवारी दिली असती तर हे सगळं पाहिल्यानंतर ते निश्चितच निवडून आले असते.
एकाच बाजूने तुम्ही आलात तर बरं पडेल, गर्दी होणार नाही, सर्वांना भावना छान भेटता येईल, शुभेच्छा देता येतील.
पण ठीक आहे, पक्षापक्षाचं राजकारण असतं. दीपक भाऊनी आजपर्यंत अनेक काम चांगलं केलेलं आहे.
महाराष्ट्राचे लाडके अभिनेते सिद्धेश्वरजी झाडबुके तसेच अभिनेते दिग्दर्शक विनोद.
आज जरी ते वेगळ्या पक्षात असले तरी एक अडीअडचणीला मदत करणारा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो.
खेडकर आपले मनपूर्वक स्वागत. भाऊंवरती प्रत्येक क्षेत्रातील, प्रत्येक घटकातील
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पक्ष जरी वेगळा असला तरी आमची मैत्री या ठिकाणी निश्चितच कायम आहे, कायम राहणार आहे.
नागरिकांचं प्रेम आहे. कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक, शेती, उद्योग होणार आहे एवढं आपण प्रेम आपण सर्वजण भाऊंवरती करतो
पुणे शहराचे नेते दीपक भाऊ मानकर यांचा वाढदिवस आहे.
आणि भाऊंचा अभिषेक चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना त्यांना शुभेच्छा देण्याकरता बहुसंख्येने आपण उपस्थित झालेला आहात.
लहानांपासून मोठ्यापर्यंत, सामान्यांपासून असामान्यांपर्यंत कला, साहित्य, संस्कृती, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये ज्यांचा वावर आहे, ज्यांचा संपर्क आहे, ज्यांचा सहभाग आहे आणि ज्यांचा सहयोग आहे, असे दीपक भाऊ मानकर यांचा आज वाढदिवस आहे.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहर्ष स्वागत. सचिन भाई व्यासपीठावर आहे.
मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देतो.